नमस्कार, मी तृप्ती. माझ्या मकर संक्रांतीची सुरुवात म्हणजे मला तर माझ्या मुलाच्या हेल्पने झाली. खूप छोटे छोटे हेल्प खूप महत्त्वाची असतं नाही का? आपल्या महिलांना सणासुदीचा दिवस म्हटलं आणि त्यातल्या त्यात लहान बाळ घरी कोणी सांभाळलं नाही म्हटलं की खूप अवघड जातं. खूप कठीण असतं हे सगळं करणं.
गोड गोड बोला म्हणा, म्हणा म्हणा सर्वांना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. हो बोलतोय तू, सगळ्यांना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
काय मस्त भाज्या कट करून दिल्या त्यांनी, मस्त भाजी वगैरे फोडणी त्याला त्याच्या आवडीची भाजी,
हा, आता दिसत अजून.
हो सर्दी झाली, चिंबी झाली तुला, चिंबी झाली, तीळ खायचे म्हणतं मग सगळेजण.
त्याला फ्लावरची भाजी खूप आवडतं. मग आज तीच भाजी बनवली, मस्त दहीपुरी वगैरे बनवली. त्यानंतर त्याच्याशी खेळले, त्याला झोपवायचा प्रयत्न करत होते पण तो काही झोपत नव्हता. मग खेळावं लागलं थोडं वेळ त्याच्यासोबत. सर्दी झाली त्यामुळे त्याला औषध वगैरे दिली, पण तो नाही नाही औषध घ्यायला खेळ नाटकं करत होता, पण दिली औषध. नंतर खेळत नव्हता. मग साडी वगैरे घातली आणि छान पूजा, सुगडं पूजन व्हायचं होतं माझंवालं. मग काय सुगडं पूजन केलं. तीन चार सुगडं पूजन व्हायला हवं असं बोललं जातं, तर म्हटलं चला पटकन सुगडं पूजन करून घ्यावं. मग पूजा वगैरे आवरली सगळी, छान साधीसुधी पूजा केली. त्यानंतर मग मस्त पतंग उडवायला गेलो आम्ही सगळेजणं. पहिल्यांदा दोनदा सफल राहिली पतंग, पण नंतर तिसऱ्यांदा उडली नाही का. प्रयत्नाला यश येतं असं म्हणतात, तेच खरं आहे. मस्त पतंग उडली, मुलांना आनंद झाला की आपल्यालाही आनंद त्याच्यापेक्षा डबल होतो नाही का. मग काय मस्त पतंग बितंग उडवली आणि आम्ही खाली आलो, मुलांशी खेळलो. मुलं वगैरे मस्त एन्जॉय करत होते दोघंही. आज मोठा घरी असल्यामुळे लहान पण एन्जॉय करत होतं. मग त्याला झोपून दिलं, बाकीची कामं आवरली. तो पण उठलेलाच होता नंतर, पंधरा मिनटं जास्त काही झोपत नाही. मग तो उठल्यानंतर आला रडत रडत रडत. मग मुलाला घेतलं मस्त.
कामं झालेले आहे, आता सायंकाळ झालेली आहे.
सायंकाळी अशी सगळी केस वगैरे काहीच आवरलेले नव्हते.
आता होतंय, आता थोडं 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 असं होऊन जातं. ते बघा आमचं कसं खेळतोय. चला तर मग हे सगळं सगळं अशी झालेलं, सगळे आवरले नाही काही.
मग सायंकाळी मस्त दिवाबत्ती फ्रेश वगैरे झाले, केस वगैरे केले छान.
गोपाला देवकी नंदन गोपाला गोपाला गोपाल देवकी नंदन गोपाला जय श्रीराम.
नंतर मस्त दिवाबत्ती केली.
गणगण गणांत होते आत्मा सोन्याची टाळ, इडली बिकली सोन्याची बबलू सुकूच्या धनवीर बबलू शुकाच्या बबलू शुकाच्या चपलू शुकाच्या.
आमच्याकडे ही सन्माय लहान बाळ असलं की सन्माय काढायची खूप प्रथा आहे, त्यामुळे मी बाळाची सन्माय काढली. मस्त छान वाटते नाही का लहान बाळ घरात असलं की.
डान्स करा.
मी नेहमी दोन दिवे लावत असते, एक दारासमोर आणि एक तुळशीला. म्हणजे नेहमी माझावाला सतत असा दारासमोर एक दिवा असतोच असतो. रांगोळ घालते दारासमोर आणि तिथे एक दिवा लावते. मग काय सायंकाळी मस्त नैवेद्य वगैरे दाखवलं देवाला, आम्ही पण सगळ्यांनी जेवण केलं, घरी मस्त एन्जॉय केला छान. मुलांना पुरणपोळी आदल्या दिवशी खाल्ली होती, त्यामुळे पुरणपोळी काही केली नाही. मग मी दहीपुरी बनवली आणि मस्त खाल्ली. तुम्ही पण कसं खा आणि